हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मिश्र डाळींपासून मस्त पौष्टिक आणि तितकेच चविष्ट असे अप्पे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर आतून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत असे कोणालाही सहज आवडतील आणि अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट जमतील असे आपण अप्पे तयार करणार आहोत. तर योग्य प्रमाण आणि भरपूर साऱ्या टिप्सनी आपण मस्त पौष्टिक असे हे ना अप्पे कसे बनवायचे हे पाहूयात. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर परफेक्ट असे अप्पे बनवण्यासाठी जे मेजरमेंट आहे ते परफेक्ट असं असायला हवं. तर त्यासाठी घरी असणारी कोणतीही वाटी तुम्ही वापरू शकता. तर सेम त्याच वाटीने मी स्वच्छ निवडलेले तो दोन वाटी तांदूळ या इथे घेत आहे. या इथे मी रेशनचा तांदूळ वापरला आहे, तुम्ही इतर कोणताही तांदूळ वापरू शकता. त्यानंतर सेम त्याच वाटीने मी एक वाटी पोहे घेतले आहेत आणि अर्धी वाटी उडीद डाळ इथे घेतली आहे. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ इथे घेतली आहे. त्यानंतर एक चमचा मेथीचे दाणेही मी या इथे घेतले आहेत. तर प्रमाण कसं घ्यायचं आहे ते बघा. तर दोन वाटी तांदूळ, एक वाटी पोहे आणि अर्धी अर्धी वाटी अशा पद्धतीने सर्व डाळी घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची डाळ वापरू शकता. जर तुम्हाला हरभरा डाळ वापरायची असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. सर्व डाळी, पोहे, तांदूळ व्यवस्थित असे दोन ते तीन वेळा आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं धुवून घे झालं की पाच ते सहा तासांसाठी आपल्याला सर्व डाळी, तांदूळ आणि पोहे व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही नाश्त्यासाठी अप्पे बनवणार असाल तर आदल्या दिवशी तुम्ही डाळ तांदूळ व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. तर मी रात्रभर डाळ तांदूळ पोहे व्यवस्थित असे भिजवून घेतले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, सर्व डाळी तांदूळ व्यवस्थित असे भिजले गेले आहेत आणि पोहेही आपले व्यवस्थित असे आपले फुलले गेले आहेत. यावरती असलेलं जे सर्व पाणी आहे ते आपल्याला एकदा धुवून घ्यायचं आहे, कारण डाळीमध्ये थोडा उग्र वास असतो किंवा त्यांचा चिकटपणा आहे तो आपल्याला पूर्ण घालवायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व ज्या डाळी आहेत त्या छान बारीकसर अशा वाटून घ्यायच्या आहेत. तर या इथे पाण्याचं प्रमाण अगदी कमी करायचं आहे, कारण अप्पे बनवण्यासाठी जे बॅटर घट्ट असतं त्यामुळे खूप पाण्याचा वापर करायचा नाही. त्यानंतर एका मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये सर्व बॅटर मी काढून घेते. आपल्याला फर्मेंटेशनसाठी एखादं मोठंच भांडं इथे वापरायचं आहे. तर अगदी स्मूथ असं आपल्याला हे जे बॅटर आहे ते वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व बॅटर मी स्टीलच्या मोठ्या डब्यामध्ये काढून घेतलं.
बॅटर फर्मंट करण्यासाठी कोणत्याही जर्मनचा किंवा ॲल्युमिनियमचं भांडं न वापरता शक्यतो स्टीलचंच भांडं वापरावं. त्यानंतर मीठ टाकून आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे जे बॅटर आहे ते फेटून घ्यायचं आहे. बॅटर थोडंफार फ्लफी झालं की त्यामध्ये एअर तयार होते आणि आपलं बॅटर छान असं फर्मंट होतं. त्यासाठी आपल्याला मीठ टाकून बॅटर छान व्यवस्थित असं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. आपल्या बॅटरला आलेला स्मूथनेस आणि त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती इथे तुम्ही पाहू शकता. खूप पातळ असं बॅटर आपल्याला बनवायचं नाही, कारण आपलं बॅटर पातळ झालं तर आपले बॅट जे आप्पे आहेत ते व्यवस्थित तयार होणार नाहीत, म्हणून पाण्याचा वापर अगदी तंतोतंत करायचा आहे. तर हे जे बॅटर आहे ते फर्मंट होण्यासाठी आपल्याला पाच ते सहा तास तरी ठेवून द्यायचं आहे. पाच ते सहा तासानंतर तुम्ही ते पाहू शकता आपलं बॅटर किती फुगलं आहे आणि कसं फर्मंट झालं आहे ते तर तुम्ही पाहू. पावसाळ्यांच्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये बॅटर पटकन फर्मंट होत नाही. मग बॅटर फर्मंट झालं नाही की पदार्थाला त्याची ओरिजिनल टेस्ट येत नाही, म्हणून डाळ तांदळाच्या मिश्रणामध्ये चमचाभर तरी मेथीदाणा आपल्याला या इथे वापरायचा आहे. तर डाळींचं प्रमाण घेताना मी यामध्ये हरभरा डाळ का वापरली नाही हे मी तुम्हाला माझ्या पर्सनल अनुभवावरून सांगते. तर डाळीचं जे मिश्रण आहे किंवा आपलं हे जे बॅटर आहे ते कमीत कमी दोन दिवस तरी आरामात टिकलं टिकतं आणि यामध्ये जर आपण हरभरा डाळ वापरली तर दोन ते तीन तासांमध्येच आपलं जे बॅटर आहे ते आंबूस असं वास यायला लागतो त्या बॅटरचा. कोणताही पदार्थ प्रमाणापेक्षा जास्त आंबट लागायला लागतो, त्यामुळे इथे मी हरभरा डाळ वापरली नाही, बॅटर पटकन खराब व्हायला लागतं. तर त्यानंतर आपण चटणी कशी बनवायची हे पाहूयात. तर या इथे मी अर्ध वाटी ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, फ्रेश दही आणि लसूण, सुकं खोबरं आणि कोथिंबीर, लाल तिखट यांची जी चटणी होती माझ्याकडे रेडीमेड तीही चटणी मी या चटणीमध्ये वापरणार आहे, एक्स्ट्राचा नारळ फोडायला लागू नये म्हणून. तर चटणी तयार करताना खोबरं आणि कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे आपण नेहमीप्रमाणे जसं वाटून घेतो सेम त्याच मेथडने या इथे आपल्याला पाणी टाकून वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला यामध्ये फुटाण्यांची डाळ किंवा भाजलेले शेंगदाणे वापरायचे असतील तर तुम्ही हेही वापरू शकता. अशा पद्धतीने अगदी स्मूथ आणि बारीक असं खोबरं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, अग एकदम बारीक असं हे जे खोबरं आहे ते मी वाटून घेतलं आहे. तर एका पातेल्यामध्ये ही जी वाटलेली चटणी आहे ती मी काढून घेते, म्हणजे याची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला ॲडजस्ट करता येईल. मिक्सरच्या जारमध्ये थोडीफार चटणी मी शिल्लक ठेवली आणि आपली जी तयार रेडीमेड चटणी होती तीही यामध्ये ॲड केली. दोन चमचे दहीही मी यामध्ये ॲड केलं. दह्यामुळे चटणीला आंबटपणा येतो, खूप छान टेस्ट लागते. त्यानंतर मी अगदी थोडंसं पाणी टाकून हे जे मिश्रण आहे ते परत असं मिक्स करून घेते. त्यानंतर तयार केलेली जी चटणी आहे ती आपल्या आधीच्या चटणीमध्ये ओतते.
तयार चटणीमध्ये लसूण, लाल तिखट वगैरे होतं, त्यामुळे खूप छान टेस्ट आलेली या चटणीला. जर तुम्हाला अशा पद्धतीची चटणी करायची असेल तर सुरुवातीला तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबरंही वापरू शकता. लसूण, लाल तिखट, कोथिंबीर, जिरे वगैरे घालून मस्त ओली चटणी तयार करून घ्या आणि अशा चटणीमध्ये ॲड करा. अगदी उत्तम अशा चवीची चटणी तयार झाली होती. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर मी यामध्ये ॲड केली. त्यानंतर तडक्यासाठी मी तडका पॅन गरम केला. त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी हिंग ॲड करून आपला जो बेसिक तडका असतो तोही तयार केला आणि आपल्या जी चटणी आपण तयार केली होती त्या चटणीला मस्त तड तो तडका आहे तो द्यायचा. मस्त उत्तम चवीची चटणी तयार झाली होती, अगदी सर्वांनाच आवडली अशा पद्धतीने. तर तुम्हाला चटणीची कन्सिस्टन्सी घट्ट ठेवायची असेल तर तुम्ही घट्टही ठेवू शकता आणि याच्यापेक्षा पातळ ठेवायची असेल तर आणखीन पातळही तुम्ही करू शकता. जर तुम्हाला चटणी फ्रीजमध्ये ठेवून खायची असेल तर तुम्ही तसंही खाऊ शकता. तर आपलं जे फर्मंट झालेलं बॅटर आहे ते मी आवश्यकतेनुसार एका बाउलमध्ये काढून घेते. हे जे अप्पे आहेत हे तुम्ही प्लेनही बनवू शकता किंवा पालेभाज्या, कांदा, टोमॅटो ॲड करूनही बनवू शकता. तर यामध्ये मी टोमॅटो आणि कांदा वगैरे ॲड करून करणार आहे. तर सुरुवातीला चिमूटभर जिरे मी क्रश करून ॲड केले. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. बॅटर फर्मंट होताना मीठ ऑलरेडी ॲड केलेलं, त्यामुळे अगदी लक्ष ठेवून मीठ ॲड करा. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, भरपूर सारी कोथिंबीर ॲड केली आणि सर्व जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला कांदा, टोमॅटो वगैरे ॲड न करता अगदी प्लेन अप्पे बनवायचे असतील तर तुम्ही तसेही बनवू शकता. मस्त कुरकुरीत होतात तयार, म्हणजे आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत असे हे जे अप्पे आहेत ते तयार होतात. मस्त बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये सोडा वगैरे काहीच घालायची गरज नाही. या इथे जे बॅटर थोडंफार घट्ट वाटत होतं म्हणून अगदी ठेंबर मी पाणी ॲड केलं आणि बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घेतली. तुम्ही ते पाहू शकता की डाळी वगैरे वापरल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते कलर चेंज झाला आहे, असं काहीच नाही. पांढरं शुभ्र असं बॅटर आपलं तयार आहे. या इथे आपला पॅनही गरम झाला आहे. प्रत्येक होलमध्ये मी थोडंफार तेल ॲड करते. या इथे मी नॉनस्टिकचा पॅन वापरला आहे. जर तुमच्याकडे ॲल्युमिनियम किंवा बिडाचा वगैरे किंवा लोखंडी तवा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. मस्त कुरकुरीत असे अप्पे त्यावरही तयार होत. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये बऱ्याचदा काय होतं, आपण गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवली की मध्ये गॅसची जी हीट आहे ती मध्येच लागते आणि मधले अप्पे करपून बसतात. म्हणून सुरुवातीला साईडने अप्पे घालायला सुरुवात करायची आणि नंतर मध्ये घालायचे. आणि जेव्हा आपण अप्पे पलटवतो तेव्हा मधलेच अप्पे पहिल्यांदा पलटायचे, म्हणजे ते करपत नाहीत, व्यवस्थित भाजले जातात. आणि फक्त हाय फ्लेमवरती अप्पे भाजायला गेलो तर खालून करपतात आणि मध्ये कच्चे राहतात.
म्हणून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच अप्पे तयार करून घ्यायचे आहेत. खूप जास्त बॅटर न घालता अगदी थोडं थोडं बॅटर या इथे वापरायचं आहे. तर बॅटरमध्ये इनो किंवा सोडा आपण काहीच वापरलेला नाही आहे. तुम्ही ते पाहू शकता बॅटरमध्ये कशा पद्धतीने बबल्स तयार होत आहेत ते. नंतर कवर करून आपल्याला त्याची जी साईड आहे ती पलटून घ्यायची आहे. इथे पाहू शकता अगदी पांढरे शुभ्र असे हे जे आप्पे आहेत ते तयार झालेले आहेत आणि ते पलटताना कुठेही चिटकून वगैरे बसलेले नाही आहेत. तर आपण या इथे तेल लावून हे जे मोल्ड आहे तो गरम केला होता आणि यामध्ये डाळी वगैरे वापरल्या आहेत, त्यामुळं आप्यांचा जो कलर आहे तो अशाच पद्धतीचा गोल्डन आणि कुरकुरीत खमंग खरपूस हे जे आप्पे आहेत ते तयार होतात. खूप जर तुम्ही लो लो फ्लेमवरती आप्पे भाजले तर अशा पद्धतीने ते निघतात, पण ते आतून कच्चे असू शकतात, म्हणून आपल्याला अगदी खमंग आणि खरपूसच हे जे आप्पे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर आप्पे पलटताना मला कुठेही त्रास झाला नाही किंवा ते चिटकून वगैरे बसले नाहीत. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असे आप्पे भाजून घेतल्यानंतर आपण प्लेट सर्व करायला घेऊयात. तर मस्त चटपटीत अशी ही जी चटणी आहे ती तयार झाली आहे आणि खरपूस असे भाजलेले हे जे आप्पे आहेत तेही मी प्लेटमध्ये घेते. तर नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. मस्त चटपटीत असे हे जे आप्पे आहेत ते तयार होतात. जर तुम्हाला प्लेन बॅटरपासून जर आप्पे बनवायचे असतील तर तुम्ही तेही बनवू शकता. अगदी कुरकुरीत मी ते मोडून दाखवलं आहे ते पाहू शकता. आतून छान सॉफ्ट भाजले आहेत आणि बाहेरून अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीचे आप्पे तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.